सुरुवात.
श्री गणेश.
पुंडलिका वरदेस
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
देव तुकाराम पंढरीरामचंद्र भगवान.
महारुद्र हनुमान की जय.
श्री श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. ऐसे बोलता हनुमंत संतोषला श्री रघुनाथ, स्वानंदे सुखे डोलत पाठी थापतित कपीची.
अर्जुनेश्वर भगवंताच्या चरणी साष्टांग लोटांगण. सर्व राम भक्त साक्षात देवाच्या विभूती असे माता माऊल्या तुमच्याही चरणावर वंदन. या ठिकाणी कथा ग्रंथकर सांगतात, हनुमंतराया दिव्य औषधी आणण्यासाठी निघालेली आहेत. प्रतिज्ञा रामासमोर हनुमंतरायांनी केलेली आहे आणि त्यावेळेस रामप्रभूलाही आनंद झाला. आनंदानं शाबासकी पाठ थोपटू हनुमंतरायाची पाठ थोपटू लागली.
सवेची बोले रघुराजा, सवे गौटी पवनात्मजा, शीघ्र करुणी यावे काजा, बंधुराजा उठवावे.
कारण लक्ष्मणाबद्दल हनुमंतरायाकडे मागणी केलेली आहे, माझा बंधू याचं जीवदान असणारं देणारा दाता तोहीस. हनुमंतराय हे जाण्यासाठी तयार झाले आणि रामप्रभू उतावीळ झालेले तर हे हनुमंता आता विलंब करू नकोस, लवकर असणारं दिव्य औषधी आणण्यासाठी निघ, अशी आज्ञा रामप्रभू देऊ लागले.
स्वस्थ असो तुझे चित्त, स्वस्थ असो जीवित, अंग प्रत्यंग समस्त कपिनाथ निज विजयी.
कारण या ठिकाणी असं हे आशीर्वचन रामप्रभूंनी हनुमंतरायाला दिलेलं आहे. कोणतंही कर्म करताना जे आपल्या अंतकरणामध्ये जे अंतकरण चतुष्ट आहे त्याच्यामध्ये असणारं चित्त चिंतनालायक जर चित्त या ठिकाणी स्वस्थ असल, सावध असल तर कार्य असणारं पूर्ण होत आहे. आणि म्हणून या ठिकाणी हनुमंतरायाला रामप्रभू म्हणतात, हे हनुमंता, कारण या चित्तामध्ये हे स्वस्थ तुझ्या चित्ताचं असावं आणि स्व सामर्थ्यानं या ठिकाणी विजयी होशील असाही आशीर्वाद रामप्रभूंनी दिला.
स्वस्ती असो तुझ लागी, कल्याण असो सर्वांगी, सर्वदा विजयी जगी, तनु सर्वांगी सुदृढ.
कारण या ठिकाणी वज्रदेही असणारे हनुमंतराय तर काय असणारे या ठिकाणी सुदृढ असो, कार्य करण्यासाठी मन हे या ठिकाणी सावध असलं पाहिजे. इंद्रियाचा राजा मन आहे आणि म्हणून या ठिकाणी आता वेळ लावू नकोस आणि हे कार्य करण्यासाठी स्वबळानं स्वज्ञानानं हे कार्य असणारं पूर्ण कर, रामप्रभू सांगू लागले.
हनुमंता होई चिरंजीवी, तेही जीवित्व ज्ञानानुभवी, ज्ञान विज्ञान पदवी तुझी निभावी जगासी.
त्यावेळेस रामप्रभू हनुमंतरायाला म्हणतात, हे हनुमंतराया, असा आशीर्वाद देतात की तू या ठिकाणी चिरंजीवी व्हावं, ज्ञान पदवी या विश्वाला या जगाला तुझ्यामुळं मिळावी. आणि खरंच आहे, वानर योनीमध्ये जन्माला येऊन शरण शरण हनुमंता काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुबटा, असा हा भक्ती मार्ग हा पंथ हनुमंतरायांनी सांगितला, वानराला देव प्राप्त करून दिलेला आहे. रामप्रभू म्हणतात, अरे तुझ्यामुळं या विश्वाला जे अज्ञान आहे अज्ञान नाहीसं होऊन ज्ञान पदवी तुझ्या आशीर्वादानं मिळावी असं आशीर्वचन देऊ लागले.
आता मी तुझ देव आशीर्वाद, तो पूर्वीच तुझे बळ अगाध, प्रताप कीर्ती अति प्रसिद्ध, एक सावध सांगेन.
ऐक बापा, त्यास रामप्रभू म्हणतात, ऐक बापा, जिव्हाळ्याचा शब्द आहे, जवळीक असणारी ऐक बापा, कारण मी या ठिकाणी तुला आशीर्वाद तरी देणं हे अल्पस असणार हे अलीकडलंय, कारण अगोदरच हे सर्व तुला प्राप्त आहे आणि असा अतुल बलधाम ही तुझी शक्ती. या पुढं रामप्रभू काय बोलू लागले,
बाळपणी आकैला भानू, तो वज्र इंद्रे हानतिला हनू, हनुमंत हे नाम भिदानू, तैपासून तुझ झाले.
त्यावेळेस रामप्रभू म्हणतात, कारण हनुमंतरायांनी अंजनी मातेला विचारलं, भूक लागल्यावर मी काय खावं? अंजनी मातेनं सांगितलेलं लाल असणारं जे असतंय ते फळ परिपक्व रसभरीत असतंय, ते असणारं तू खावं. सूर्योदय होऊ लागलेला आहे, बाल अर्क असा हा सूर्य हनुमंतरायांनी पाहिला आणि फळ समजून भक्षण करण्यासाठी हनुमंतराय गेले. आणि मग त्यावेळेस राहू असणारा त्याच्या कैवारासाठी इंद्रदेव आले आणि आपलं हे वज्र हनुमंताच्या हनुवटीवर आणलं. रामप्रभू म्हणतात, त्यावेळेस पासून तुझं नाव हे हनुमंत पडलं असं राम सांगू लागले.
त्या रवीच्या धावण्यासी आले लोकपाळ वेगसी, ख्याती लावली तयासी एक सावकाशी सांगेन.
ऐक ऐक हनुमंता, कारण सुरवेच्या कैवारासाठी हे लोकपाळ असणारे देव, हे इंद्रदेव आणि त्यावेळेस धावून आले. इंद्रानं वज्र हनुवंटीवर आणलं आणि त्यावेळेस सर्वजण वायुपिता कोपले. पुढे आणखी काय घडलं ते रामपर्व सांगू लागले.
कुंठित झाले इंद्रवज, शिवाचा शूळ झाला चुर, वरुणाचे पाश समग्र चकचूर पै झाले.
आणि यावेळेस सर्व देवांनी मिळून वरदान दिलेलं आहे. प्राणवायू रोदन केला पित्यानं आणि मग हे सर्वजण ज्यावेळेस कैवाराला धावून आलेले आहेत, महादेवाने आपला त्रिशूळ तेही असणारा त्याचं दुखंड झालं, इंद्राचं वज्र त्याचंही पीठ झालं, वरुणाचा पाश देखील या ठिकाणी फोलकट झाला. हे हनुमंता असे रामपर्व सांगू लागले.
तुझ न बाधी वरुण पाश, दुसरा शर्मी आश्रम पाश, तिसरा कर्माचा कर्मपाश, तुझ विरेशा बाधिना.
कारण हे सप्त पास आहेत, या सर्व पासाचे अलिप्त असणारे हनुमंतराय आहेत. कारण या ठिकाणी हा परपंच करण्याच्या पाठीमाग असणारे हे पास लागतात आणि म्हणून या ठिकाणी सांगतात तुला कर्म करण्याची गरज नाही, ज्ञान असणार तुझ्याकडे आहे, वरुण पासही तुला बाधा करू शकत नाही. कारण सर्व देवांनी त्यावेळेस प्राणवायू पित्यानं रोदन केला, पंचप्राण रोदन केले आणि सर्व देवांनी तुला आशीर्वाद दिलेला आहे आणि म्हणून तुला या ठिकाणी काही बाधा होऊ शकत नाही. पूर्वीचाच तू बलशाली असणार आहेस आणि मी काय तुला या ठिकाणी आशीर्वाद द्यावा, रामपर्व बोलू लागले.
धर्मपाश ज्ञानपाश अहंकाराचा अहंपाश, परब्रह्माचा ब्रह्मपाश, तुझ सहस बाधिना.
कोणताही पास तुला या ठिकाणी बंधनामध्ये टाकू शकत नाही, कारण धर्म काय याचं ज्ञान तुझ्याकडे आहे. कर्म काय करावं लागतंय, जन्माला आल्यावर देह कशासाठी दिलेला आहे, देह दिला भजना गोमटा. अरे भजनासाठी आपण या ठिकाणी आलोत आणि तू तर या ठिकाणी आपली ही काया, आपला देहच राम अर्पण केलेला आहेस आणि म्हणून तुला धर्म, हे ज्ञान, हे कर्म काय करायचं हे कोणतीही बाधा तुला करू शकत नाही. रामप्रभू वर्णन करू लागले.
ते ते वरुण पाश ते किती तुझ बांधवया मारुती, यमाची ते ते कोण शक्ती तुझ निश्चिती दंडावया.
कारण अशी ही शक्ती तुझ्याकडे आहे, तू कोण्याही असणाऱ्या कर्मपाशामध्ये, सप्तपाशामध्ये न अडकणार आहेस.
अरे यम यमाचा दंड या विश्वाला असणारा ज्याचा दरारा आहे असा तो काळ, पण काळ देखील तुझ्यावर मात करू शकत नाही. तुझं नाम घेतल्याबरोबर काळ देखील भयभीत होतो, चरणाला लागतो. असा बलशाली असणारा आहेस असं या हनुमंतरायाचं स्तुती वर्णन स्वतः देव करू लागले.
यमनियंता सकळ जगा पद्भिमाने लगबगा, दंड घेऊन या वेगा तुझ सवेगा दंडू आला.
आणि त्यावेळेस सांगतात पूर्वी असणारा हा यम, कारण त्याच्या हातामध्ये असणारा दंड आहे, दंडाला असणारे हे सर्व विश्व त्याला भयभीत होतात. आणि तुला दंड करण्यासाठी, ताडण करण्यासाठी यम आपला दंड घेऊन आला, पण त्यावेळेस तुझ्यावर आघात केला, दंडाचे असणारे तुकडे झाले. असा नियंता असणारा बलशाली असणारा आहेस असं स्तुती वर्णन स्वतः रामप्रभू करू लागले.
त्या यमाचा यमदंड पाही मोडून गेला तुझे देही, इतर बापुडी कोण काई हनुमान पाही दंडावया.
रामप्रभू म्हणतात, हे हनुमंता, अरे या दंडाच्या धाकाने या विश्वावर धाक लावणारा तो यम हा काळ, पण ज्यावेळेस तुझ्यावर या यमानं आपल्या दंडाचा आघात केला, अरे त्यावेळेस त्या यमाच्या दंडाचे तुकडे तुकडे झाले. आणि म्हणून या ठिकाणी तुला कोण धाक लावणार आहे, अशी तुझी शक्ती या, असं स्वमुखानं स्तुती वर्णन आपल्या भक्ताचं हनुमंतरायाचं करू लागले.
अग्निवायू कुबेर चंद्र सर्व झाले तुझे किंकर, एवढा दट साचार हनुमान वीर तिही लोकी.
कारण या ठिकाणी रामप्रभू हनुमंतरायाचं स्तुती वर्णन करतात, कारण या ठिकाणी इंद्र, चंद्र, यम, कुबेर हे जे देव आहेत ना, अरे ते तुझे असणारे किंकर आहेत. अरे एवढ्याच नव्हे हे हनुमंता, तुझा दरारा, तुझा धाक, अरे या त्रिभुवनामध्ये स्वर्ग, मृत्यू, पाताळामध्ये तुझा दरारा आहे, असं वर्णन रामप्रभू करू लागले.
आपुलिया हो प्रताप शक्ती लावणी सकळांची वरदोक्ती, वज्रदेही एसी खाती त्रिजगती मिरविजे.
कारण या ठिकाणी रामप्रभू म्हणतात, काय मी तुला आशीर्वचन द्यावं, कारण पूर्वीच हे देव सर्व त्या ठिकाणी मिळाले. ज्यावेळेस वज्राचा आघात झाला, पंचप्राणामध्ये मुख्य प्राणवायू वायू पित्यानं रोदन केला आणि ज्यावेळेस ब्रह्मदेवाचं पोट तळणी लागलं, सर्व देव असणारे धावून आले.
आणि त्या सर्व देवाने तुला वरदान अगोदरच दिलेलं आहे, याच्यापेक्षा आणखी मी काय तुला द्यावं? हे माझं वरदान आशीर्वाद त्याच्या अलीकडला अल्पसा आहे, असा बलशाली असा आहेस असं वर्णन करू लागले.
कायसे माझे वरदान अतुर्बई वायुनंदन, वेग करुणी उड्डाण बंधुरत्न मज देई.
एकच कर आता आशीर्वाद मी तुला काय द्यावं, अल्पसा असणार आहे, कारण हे सर्व तुला पूर्वी तुझ्याजवळ आहे, सर्व देव प्रसन्न होऊन तुला हे वरदान दिलेलं आहे. आता एकच माझं एवढं की माझा हा बंधू असणारा ते जीवदान असणार हे तुझ्या हातात आहे, तेवढं असणार मला दे, अशी विनंती हनुमंतरायाची करू लागली.
ऐसे बोलता श्रीरामचंद्र सकळ वानरांचे भार, एकोणी पिंजारीला कपिंद्र अति भ्यासुर भासत.
सर्वांचं मनोगत आहे हनुमंतरायांनी जाणलेलं आहे, कळालं. रामप्रभू आज्ञा देतात आणि दिव्य औषधी आणण्यासाठी हनुमंतरायांनी रामाच्या समोर प्रतिज्ञा केलेली आहे आणि उड्डाण करण्यासाठी प्रोत्साहन आहे, तयारी केली, अंगावरले रोम उभारले आणि त्यावेळेस उड्डाण हनुमंतराया कसे करू लागले.
पिंजारील्या रोमावई दिसे विक्राळ दांताई, मस्तक गेला नभोमंडई गोळांगुळी आवेश.
उड्डाण करण्यासाठी हनुमंतरायाने अकराळ विक्राळ ढिसाळची ढिसाळ असं हे स्वरूप धारण केलेलं आहे. अंगावरले रोम रोम अंगावर उभारलेले, एवढा हनुमंतराय वाढले, एवढे वाढले आकाशाच्या या नभोमंडळापर्यंत उंच असे हनुमंतराय वाढले आणि कसं उड्डाण करू लागले.
दोन्ही दिसती नेत्र गोळ जैसे धगधगीत इंगळे, त्राहा इटता भूमीसी लांगुळ लोक सकळ भयभीत.
आणि त्यावेळेस अकराळ विक्राळ स्वरूप धारण केलेलं आहे, स्फुरण उड्डाणाचं आहे, अंगावरले रोम उभारले, नभोमंडळापर्यंत हनुमंतराय वाढलेले आहेत. आणि त्यावेळेस लांगुळ म्हणजे शेपूट धार दिशी जमिनीवर आपटलं, याचा ध्वनी असणारा आकाशाच्या पोकळीमध्ये नव्हे, स्वर्ग मृत्यू पाताळामध्ये कशाचा दणका, कशाचा आवाज आहे. आणि हा ध्वनी ऐकून त्रिभुवनातले लोक भयभीत झाले.
वाईला पुच्च्याचा अंकुडा लंगुनी सोळेचा कडा, रामस्मरुणी वेघाडा केला गाडा भुभुकार.
त्या शेपूट आपली शेपटी उभारलेली आहे, सोयाचा या ठिकाणी पर्वतावर हनुमंतराया आरूढ झालेले आहेत.
आणि कोणतंही कर्म करताना खरंच आहे नाथबाबा सांगतात, मुखामध्ये भगवंताचं नाम पाहिजे. तसं या पर्वतावर उड्डाण करण्यासाठी हनुमंतराय चढले आणि चढल्याबरोबर प्रभू रामचंद्र राम नामाची गर्जना केली.
एकुणी त्याचा भुभुकार दचके कैलासी शंकर, ब्रह्मांड हडबडिले थोर घोरांधार मांडिले.
एवढा असणारा राम नामाचा ध्वनी असणारा घुमू लागलेला आहे. कैलास पर्वतावर असणारे महादेव ध्यानस्थ, पण हा ध्वनी ज्यावेळेस कैलासावर आदळला, समाधीचा भंग झाला, ध्यानस्थ असणारे दचकले. एवढंच नव्हे, या मृत्यू लोकामध्ये, पाताळामध्ये, सप्त पाताळामध्ये हडबड उडाली. कशाचा आवाज आहे, कशाचा ध्वनी, या भयभीत ही अवस्था या ध्वनीनं झाली.
अकाई परयो कायसा सृष्टी, परय रुद्र निमती दृष्टी, इंद्रादिक पडिले संकटी, प्राणकंठी दाटले.
अहो इंद्रदेव देवाचा राजा आहे, तो देखील भयभीत झालेला आहे. ब्रह्मदेव म्हणले प्रलय असणारे पाच आहे, त्याच्यातला महाप्रलय हे अवधी असणारा आणखी भरपूर आहे आणि मधीच असणारा हा प्रलय होतो की काय, आणि पुन्हा सृष्टी मी कशी निर्माण करावी अशा या चिंतेमध्ये सर्व देव असणारे पडलेले.
कडे खचले सागरी वृक्ष ब्रह्मती गगनांतरी, उड्डाण करिता कपी केसरी सुरासुरी आकांत.
त्यावेळेस हनुमंतरायाच्या उड्डाणाचा वेग आहे, मनोवेगापेक्षाही अतिवेग हनुमंतरायाचा आहे. ज्यावेळेस उड्डाण जाऊ लागलेलं आहे, विरोध दिशेला असणारा वारा फिरू लागलेला आहे, पर्वताचे शिखराची शिखर वरच्यावरी उडू लागले, विशाल वृक्ष असणारे मुळासकट उखडू लागले. आणि त्यावेळेस जसं वावटुळीमध्ये पालापाचोळा गरगर फिरावा तसे वृक्षही फिरू लागले, शिखरही फिरू लागले. एवढंच नव्हे, अरे या ठिकाणी शिळा शिखर दगड धोंडे या वाऱ्याच्या वेगानं पाचोळ्यासारखे फिरू लागले.
सप्तसागरा खळबळा धरा जाऊ पाहे रसातळा, अकांत जीव मात्र सकळा गोळा गोचुनी धाके.
आणि त्यावेळेस अशी ही अवस्था आहे, सप्त पाताळाचं पाणी या वेगाच्या वाऱ्याच्या झोतानं या ठिकाणी सत्य लोकापर्यंत गेलेलं आहे. पृथ्वी असणारी या पृथ्वीनं या सर्वांना आधार दिलेला हे भूत अतळ वितळ सुतळ तळातळ महातळ पाताळापर्यंत पृथ्वी बुडते की काय, अशी अवस्था या त्रिभुवनाची झालेली आहे.
करुणिया रामनाम स्मरण सबग केले उड्डाण लागता अर्धशन सागर संपूर्ण क्रमेला.
या ठिकाणी अशा वेगानं हनुमंतराय निघालेले आहेत. रामनामाचा भोपकार हनुमंतरायांनी केलेला आहे. एवढा वेग एवढा वेग, अरे डोळ्याचं पात लावण्याच्या आत सप्त समुद्राचं उल्लंघन हनुमंतरायांनी केलं.
उर्पयुपरी गगनांतरी सत्यलोकापर्यंत वरी गेली उड्डाणाची थोरी विक्रम भारी कपीचा.
विक्रम भारी, खरोखरच पराक्रम हा पवाडा हनुमंतरायाचा आहे. आणि या ठिकाणी एवढं उड्डाण करताना त्यावेळेस सत्य लोकापर्यंत हनुमंतरायाचं उड्डाण गेलेलं आहे. आणि अशा आवेशानं अशा वेगानं हनुमंतराया दिव्य औषधी आणण्यासाठी निघाली.
दिशा दुमदुमिल्या संपूर्ण प्राणातक संक राक्षगण ते कोणिया रावण ती चिंता मन उपजवी.
आणि मग त्यावेळेस दाही दिशामध्ये नाद घुमू लागलेला आहे. आणि ही वार्ता असणारी राजा रावणालाही कळालेली आहे. राजा रावणाला ज्यावेळेस ही वार्ता कळाली त्यावेळेस राजा रावण देखील चिंतेमध्ये पडलेला आहे. काय विचार करू लागलेला आहे.
मने गेलिया कपिंद्र अनिल औषधी समग्र उठविल्या सौमित्र श्रीरामचंद्र नाटोपे.
हनुमंतरायाचा पराक्रम राजा रावणाला माहित आहे. हा एकला एक हनुमंत लंका नगरीमध्ये गेला, राजा रावणाला अपमानित केला, त्याच्या डोळ्या देखत लंका बडबडा जाळलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी चिंतेमध्ये राजा रावण पडलेला आहे. अरे हनुमंत द्रोणागिरी पर्वतावर दिव्य औषधी आणण्यासाठी जाऊ लागलेला आहे आणि निश्चित दिव्य औषधी घेऊन तो आल्याशिवाय राहणार नाही. काय करावं?
हे तेव्हा एकमेका परिस विरलन युद्धे कर्कश अवघे मिळाला युद्धास मग आम्हास प्राणात.
राजा रावण म्हणू लागलेला, एकदा जर हनुमंतरायांनी दिव्य औषधी आणल्या, एवढं कपट केलं, एवढं छळण केलं, लक्ष्मण असणारा विषज्ञ पडलेला आहे आणि यानं जर या औषधी नेल्या, लक्ष्मण जर सावध झाला तर आमचं काही या ठिकाणी खरं नाही, आम्ही वाचणार नाहीत, अशा चिंतेमध्ये राजा रावण पडलेला आहे.
विठ्ठल श्री ज्ञानदेव.
चला, वाचक महानंदाबाई जाधव गोवर्धन, सूचक सत्यशिला मोरे शिरसळा. चला पटकून.